तुझ्या कुंडलीमध्ये दोष आहे असं सांगून लग्नाला नकार दिल्यानं वीस वर्षीय तरुणीनं आत्महत्या केली. Vasai मधली ही धक्कादायक घटना आहे. संबंधित तरुणीचे एका तरुणासोबत गेल्या चार वर्षांपासून प्रेमसंबंध होते. लग्नाचा आमिष दाखवून तो त्या वारंवार तिच्याशी शरीर संबंध प्रस्थापित करत होता. मात्र लग्नाबाबत विचारल्यानंतर तो तिला टाळू लागला. तुझ्या कुंडलीमध्ये दोष असल्याचं सांगत मुलाच्या कुटुंबियांनी लग्नास नकार दिला. त्यामुळे नैराश्यात गेलेल्या तरुणीनं राहत्या घरी विष प्राशन करून आत्महत्या केली. या प्रकरणी मुलीच्या प्रियकरासह त्याच्या वडिलांना अटक केली गेली.
एक आयुष राणा म्हणून तिचा क्लासमेट आहे, त्याच्यासोबत त्याचं गेले चार वर्षापासून अफेअर होतं. त्याने त्याच्यासोबत लग्नाचं आमिष दाखवलं. लग्नाचं आमिष दाखवून ते तिचा अनैतिक अनैतिक तिच्यावरती दबावाखाली तिचे संबंध ठेवले. तिला लग्नासाठी सांगितलेलं होतं. वडील जे आहेत तिचे तांत्रिक आहेत, तर ते तांत्रिक विद्या वापरून सम माझी जी बहीण आहे त्याला काळा दोरा बांधायची, तर राख बांधायची, तांत्रिक विद्या विद्या करायला लावायची, म्हणजे हे सगळ्या गोष्टी तिला करायला लावायचे. आणि तिला नंतर मग सांगण्यात आलं की तू तुझं अ, पत्रिका जुळत नाही, तुला तुझ्या लग तुझ्या ह्याच्यात मृत्यू दोष आहे.